दादा नमस्कार. कुठलं गाव हे?
मुथळणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
काय इकडचे रस्ते वगैरे कसे आहेत?
रस्ते आता आले तुम्ही खालून.
खड्डे पडलेत बऱ्याच ठिकाणी.
हा, खड्डे खड्डे आहेत ना जागजागी, बरेच खड्डे आहेत.
काय बाकीच्या अडचणी काय काय आहेत अजून?
काय ना, आता या अडचणी, आता भात लाव चाले, पाऊस चाललाय.
आवणी झाली का?
हो, आणि झाले.
आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आमदार अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे खासदार आहेत.
हा, खासदार.
आमदार कोण आहेत? आमदार कोण माहीत नाही. अतुल बेनके आहेत. आता लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक पुण्यात आहेत.
हा, पुढे आता.
कोण आमदार पाहिजे? शरददादा सोनवणे, अतुल बेनके, आशाताई बुचके, माऊली खंडागळे, अंकुश आमले, तुषार थोरात, मोहित ढमाले.
काय आता? आता आपल्याला जवळचाच माणूस पाहिजे ना.
कोण जवळच आहे?
शरददादा आहे, आज मोहित आम्हाला आहे आपल्या परिचयाचे.
शरददादा पण जवळच आहे.
हो, आता नेहमी ते इथं पिंपळणीला कुठं राहतात नाही.
काय सोनवण्यांनी अपक्ष लढावं की धनुष्यबाणाचे नाव भरावं?
आता आपल्याला काय माहिती हो?
एक अंदाज बाबा.
अंदाज.
विजय होण्याचे चान्सेस कुठं, अपक्ष की धनुष्यबाण?
आता आपल्याला अंदाज नाही ना आता.
चला, बेनके, सोनवणे, बुचके असा सामना झाला तर कोण आमदार होईल?
आता हिच्या पब्लिक यायची ना आता.
एक अंदाज तुमचा.
आता अंदाज मी काय सांगू शकतो हो?
अंदाज नाही?
नाही ना.
आपलं मत मांडायला काय अडचण आहे?
नाही ना, आता कसं शक्य आहे सांगणं?
सांगताच येत नाही. पण कामाचं कोण आहे?
आता कामाचं नेमकं
सर्वसामान्य माणसाला न्याय देणारा, सामान्य माणसाच्या हाकेला ओ देणारा असं कोण आहे?
एवढं नाही सांगू शकत आपण नेमकी.
त्यातले चांगला कोण? तुम्ही मगाशी सोनवणे म्हणाले ना?
हो.
कोण कामाचं?
आता काय नेमके कसं काय सांगावं?
काय आपल्याला आपण आपलं मत मांडू शकतो ना?
नाही, नाही ना सांगता.
इकडची कामं कोणी केली?
आता हे रस्त्याचे कामं केले शरद दादानेच केली.
शरद दादांनी. विद्यमान आमदारांनी काही केलं नाही?
केलं असेल ना, आता एवढं काय आपल्याला माहिती आहे का?
सध्याचे आमदार कोणी माहिती आहे?
हां, अमोल कोल्हे.
अहो, अमोल कोल्हे खासदार आहे.
हां.
विद्यमान आमदार अतुल बेनके आहेत. विद्यमान आमदारांच्या कामावर खुश आहे का नाखुश?
नाही, आहे ना, खुश आहे ना.
खुश आहे. मग परत आमदार कोण पाहिजे? सोनवणे, बेनके, बुचके, मोहित ढमाले, अंकुश आमले, सत्यशील शेरकर, तुम्ही यापैकी कोणाला ओळखता?
आता काय सांगावं? आम्ही आता सगळ्यांशी ओळखतो ना.
सगळ्यांचीच ओळख आहे?
हो, आणि येतात नेहमी ना.
कोण कोण इकडे आलं?
कधी आता एवढं.
कधी जेव्हा आले असेल तेव्हा कोण आलं होतं?
आता एवढं तर नाही कोणी आले बाबा.
तुम्ही म्हणता सगळे इकडे येतात.
मग आता इलेक्शन असलं येतच ना.
अच्छा, निवडणूक आल्यावर येतात?
हा.
मध्ये आधी येत नाही?
येतं काय असला कार्यक्रम तर.
हा, मग कोण येतं पण?
आता काल शरददादा सोनवणे येऊन गेले.
कुठं, इकडं?
हो.
कशासाठी?
ते इथं कसे ते भांडे वाटप होता ना, फॉर्म भरले ते.
अच्छा, भांडी वाटपाला आले. बाकी बरं आहे ना?
हम्म.
नमस्कार.